शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर 1 येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित भाषणे केली. त्यांच्या विचारांचा प्रभावी परिचय विद्यार्थ्यांनी उपस्थितांना करून दिला. मुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर व उपशिक्षिका श्रीमती वत्सला तेली मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. त्यांनी या महान व्यक्तींच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग कथन केले व विद्यार्थ्यांनी त्यातून शिकावे असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.